निवडणूक म्हटलं की मतदार राजाला खुश करण्यासाठी उमेदवारांना हात सैल ठेवावा लागतो आणि याचा पै पैचा हिशोबही ठेवावा लागतो. प्रचाराच्या रणधुमाळीत अनेकदा कोणाला किती रुपये दिले, किती खर्च झाला याची नोंद ठेवणं उमेदवारांना कठीण होतं. परंतु निवडणूक आयोगास अंतिम हिशोब सादर करण्यासाठी निकाल जाहीर झाल्यापासून पंचवीस दिवसांचा अवधी मिळणार आहे. त्यामुळे आता निकालाची उत्सुकता लागली आहे. माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक तिसऱ्या टप्प्यात सात मे रोजी पार पडली. ही निवडणूक चांगलीच फाट्याची राहिली. ऐन वेळेपर्यंत जोमानं खर्च करावा लागला. या खर्चाचा हिशोब ठेवण्यासाठी उमेदवारांना आता पुरेसा कालावधी मिळणार आहे. या लोकसभा मतदारसंघातून एकूण बत्तीस उमेदवारांनी रिंगणात उडी घेतली होती. नामनिर्देशनासोबत दिलेल्या शपथपत्रात दिलेल्या माहितीनुसार कोट्याधीश उमेदवारांसह सर्वसाधारण उमेदवारही रिंगणात होते. माढा लोकसभा मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असाच दुहेरी सामना रंगल्यानं दोन्ही उमेदवार कोट्याधीश होते. त्यामुळे त्यांनी व त्यांच्या पक्षांनीही हात मोकळा केल्याचं दिसून आलं. निवडणूक आयोगानं घालून दिलेल्या मर्यादेत खर्च होतो की उमेदवार दौलत जादा करतात यावर नजर ठेवण्यासाठी निवडणूक आयोगानं भरारी पथकं नेमली होती. असं असलं तरी राजकारणात विजयाकरता साम दाम दंडभेद अशा सगळ्या आयुधांचा मुक्तपणे वापर केला जातो. वारेमाप पैसा खर्च करून मतदारांना आमिष दाखवण्याचा प्रकार घडू नये यासाठी शासकीय यंत्रणा लक्ष ठेवून होती. आता मतदानानंतर खर्च सादर करण्यापेक्षा निकालाकडे लक्ष लागलं असून उमेदवारांसह कार्यकर्त्यांचीही आकडेमोड सुरू झाली आहे. निवडणूक आयोगानं चहा, कॉफी, जेवणासह सभेतील प्रचार साहित्याचे दर ठरवून दिलेत. त्या मर्यादेतच उमेदवारांना पैसे खर्च करण्याची मुभा होती. शिवाय जीएसटी बिलासह तपशील देणं बंधनकारक होतं. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यावेळी दहा ते पंधरा टक्क्यांपर्यंत दरवाढ होती. त्याचा फटकाही मैदानात उतरलेल्या उमेदवारांना बसलाय. पथकानं उमेदवारांच्या प्रत्येक हालचाली कॅमेऱ्यात कैद केल्यात. भोजनावळीत लोक किती जेवले याचाही हिशोब ठेवलाय. प्रचारासाठी धावणारी वाहनं यांच्याही संख्येनुसार खर्च काढला जाणार आहे. प्रचार सभा आणि रॅलीतील झेंडे, टोप्यांचेही दर निश्चित करण्यात आल्यानं आता किती झेंडे आणि टोप्या वापरण्यात आल्या त्यावरून निवडणूक विभाग हिशोब लावणार आहे. निवडणूक आयोगानं उमेदवारांकरता सर्वच वस्तूंचे दर ठरवून दिले होते आणि त्या दरानुसारच उमेदवारांच्या खर्चाचा हिशोब जोडला जाणार आहे. पंच्याण्णव लाख रुपयांपर्यंतची रक्कम खर्च करण्यास यावेळी लोकसभा उमेदवारांना परवानगी देण्यात आली होती. ही मर्यादा यावर्षी पहिल्यांदाच वीस लाखांनी वाढवण्यात आली होती. यापूर्वी लोकसभेची खर्च मर्यादा ही पंचाहत्तर लाखांपर्यंत होती.